नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
मी ॲडव्होकेट भीमसेन पांडुरंग कांबळे, राहणार पट्टणकोडोली असून पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून अनुसूचित जाती या अ, प्रवर्गात मी जिल्हा परिषदचा अर्ज दाखल केलेला आहे. सदर अर्जाच्या अनुषंगाने महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील यांनीही यामध्ये अनुसूचित जातीच्या प्रवर्गात आपला अर्ज दाखल केलेला आहे. महेश उर्फ दरगोंडा पाटील हे लिंगायत समाजाचे असल्याचा ओबीसी दाखला हा सन दोन हजार बावीसचा आमच्याकडे अवेलेबल होता. त्या अनुषंगाने आम्ही आज दिनांक बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी छाननीच्या वेळी सदर अर्जावरती महेश दरगोंडा पाटलांच्या आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्या अनुषंगानं महेश पाटील यांनी आपला से दाखल केला. त्या सेमध्ये महेश पाटील यांनी स्वतः त्यामध्ये आपण ॲडमिशन दिलेलं आहे की मी दोन हजार बावीसला ओबीसी दाखला काढलेला होता, पण माझा दोन हजार बाराला एस सी हा दाखला होता, तो कपाटामध्ये होता, त्याचं मला नॉलेज नव्हतं. आणि हा दोन हजार बावीसचा जो ओबीसीचा दाखला काढलेला आहे त्यामध्ये पण त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की हा माझ्या अज्ञानानं हा दाखला काढलेला आहे. तरी पण दोन हजार बाराचा एस सीचा दाखला अस्तित्वात असताना दोन हजार बावीसला ओबीसीचा दाखला काढला. त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज अनुसूचित जातीमधून एस सी मधून भरलेला आहे. तरी देखील सधी त्यांनी दोन हजार बावीस मध्ये दाखला काढलेला आज अखेर म्हणजे सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी त्यांनी अं, अधिकाऱ्यांच्याकडे सरेंडर केला आहे असं त्यांच्या म्हणण्यामध्ये म्हटले आहे. पण कुठल्याही स- सक्षम अशा अधिकाऱ्याने त्या अ, तो दाखला ओबीसीचा जो काढलेला दाखला होता तो रद्द केलेला नाही. रद्द केलेला नसल्या कारणाने हा जो त्याचा अर्ज आहे हा अवैध कायदेशीररित्या ठरतो. या छाननीमध्ये सर्व पुरावे आम्ही दिलेले आहेत, सर सर्व आर्ग्युमेंट झालेलं आहे आमचं. आज त्याचा अ, अ, उद्या प्रांत साहेबांच्याकडून निर्णय होईल. पण ह्या आर्ग्युमेंटमध्ये, ह्या दाखल्याच्या मध्ये सर्व डॉक्युमेंट्समध्ये आम्ही पाहिलं तर हे पूर्णपणे चुकीचं दिसतंय. हा मागासवर्गीय समाजावर झालेला अन्याय आहे असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आज जो निर्णय होईल ते होईल प्रांत साहेबांच्याकडून. आम्ही उद्या त्यामध्ये योग्य त्या ठिकाणी अ, न्यायालयात आम्ही त्याविषयी दाद मागणार आहे.